नमस्कार, श्री Swami vastralay म्हणजेच Swami vastralay ह्या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज बघा काही कुर्तीचं कलेक्शन घेऊन आली आहे मी. ह्या कुर्त्या ह्या प्युअर बाटिक कापडापासून बनवल्या आहेत. दाखवते मी तुम्हाला आता. आपण रेडीमेड कुर्त्या घेतो त्या एकतर त्याच्यावरती डबल शिलाई नसती, त्याच्यामुळं आपल्याला अल्टरला वेगळे, डबल शिलाईला वेगळे पैसे घालवूनही ते धुतल्यावरती लगेचच बोळा होतात. त्याच्यामुळं आत्ता मी गाऊनसाठी बाटिकचं कापड आणलं आहे, तर आपोआपच मला कापड आणल्यावरती भरपूर मुली कुर्तीसाठी त्याच्यातनं कापड काढतात. तसंच कापड काढून शिवून घेतलेल्या या ऑर्डरच्या कुर्त्या आहेत, मी तुम्हाला आता दाखवते. तुम्हालाही जर रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही अशा कुर्ती स्वतःसाठी शिवून घेऊ शकाल. माझं दुकान सातारमध्ये आहे, काळाराम मंदिरच्या बरोबर समोर नंदिनी फॅशन्स नावाचं माझं दुकान आहे. तुम्ही साताऱ्यात असाल तर तुम्ही इथं येऊनही तुमची ऑर्डर बुक करू शकाल कापड वगैरे बघून. आणि जर तुम्ही बाहेरगावी असाल तर ऑर्डर कशी द्यायची हा मोठा प्रश्न तुमच्यापुढं असेल. त्याचं मी तुम्हाला उत्तर देते की तुम्ही ऑर्डर करण्यासाठी माझा मी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे तुम्हाला, 9975010606 या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. माझ्याकडं कोणता माल अवेलेबल आहे याचे पिक्स पाठवा असं सांगितलं तर मी तुम्हाला त्या दिवशी माझ्याकडं जो कुठलाही प्युअर बाटिक कापडाचा माल अवेलेबल आहे तो त्याचे पिक्स मी तुम्हाला सेंड करीन. त्याच्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपवरनं मला ऑर्डर देऊ शकता. तुमचं जे काहीही बिल होईल, साधारण आता मी तुम्हाला सांगते 500 रुपयाला प्युअर बाटिकचा गाऊन शिवून मिळतो तुम्हाला शिलाई सकट. 3.5 मीटर कापड असतं आणि शिवून सगळं तुम्हाला ते 550 रुपयात शिवून मिळतं. शिपिंगचे चार्जेस हे एक्स्ट्राचे होतात, पण जर तुम्ही एक 3 गाऊन घेतले तर शिपिंग चार्जेस मी भरू शकते. तेच सेम प्युअर बाटिक कॉटनचे जे टॉप आहेत ते टॉप 550 रुपयात तुम्हाला शिवून मिळतं. कापड खूप चांगलं आहे, थोडासा रंग कॉटन म्हटलं की जाणारच, पण कलर पक्के बसतात नंतर ते व्यवस्थित. पहिल्या 2 धुण्याला कलर जाऊ नये याच्यासाठी आपण घरी मिठाच्या पाण्यात भिजत घालून त्याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर कापड खूप छान भरून येतं आणि कलर राहतात पक्के. पण मी आता तुम्हाला दाखवते आजचं माझं कलेक्शन, बघूयात चला. व्हिडिओ करायला सोपी जावी म्हणून मी एकावर एक असे चार चार कुर्त्या ठेवल्यात. ही बघा एक सुंदर मोरपंखी रंगाचं प्युअर बाटिक कॉटनचं कापड आहे. टॉपचं चेस्टचं माप 40 आहे. मला ह्या काकू आहेत आसवली, साताऱ्याच्या जवळच गाव आहे, पण ऑर्डर ही ऑनलाईनच आली आहे मला. सुंदर असं त्यांनी कलेक्शन माझ्याकडून 2 गाऊन शिवून घेतलेत, वस्त्र पण शिवून घेतलेत आणि ह्या 2 टॉपचीही ऑर्डर दिली आहे. मोठी अशी माळा पण घेतली आहे, अशा खूप अशी मोठी ऑर्डर या काकूंची आहे. हा टॉप बघू शकता तुम्ही, याला नायरा कट म्हणतात ना, नायरा कट हा आहे बघा. इथं चुण्या आल्या त्याला, बॉडीला अशी लेसचं सिम्पल असं काम केलंय. आणि इथं बघाल तुम्ही हा कट आहे, ह्याला नायरा कट म्हणतात ना, नायरा कट आहे. आणि इथं मागं बांधायला इथं बेल्ट केलाय दोन्ही साईडला. खूप सुंदर अशी ही कुर्ती, सुंदर अशी दिसते ही कुर्ती अंगाला लावून बघितल्यावरती. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशा कुर्त्या नक्की शिवून घ्या. खूप टिकाऊ असं हे होतं. लेसवरती डबल टिपा आहेत प्रत्येक टिपेवरती. इथं सुद्धा रेडीमेडला बघा, इथं टिपा अशा सिंगल ओबडधोबड असतात, तसं कुठंही नाही आहे. सगळीकडं छान टिपा आहेत आणि कापडही खूप जाड आहे. तुम्ही ऑफिस यूजला, डेली यूजला अशा कुर्त्या घेऊ शकता. आता तुम्हाला पुढची कुर्ती दाखवते. हे बघा, सुंदर असा पिंक कलर आहे, किती छान कलर आहे बघा. आणि त्याच्यावरचं डिझाईन इतकं छान आहे. काकूंच्या मुलीनं चॉईस केले, राहिलेलं तुमच्या चॉईसनं तुम्ही करा असं सांगितलं. एवढं नुकतंच आमचं ओळख झाली आहे ऑनलाईन, आम्ही एकमेकींना बघितलंही नाही आहे, तरी खूप छान काकूंनी मला रिस्पॉन्स दिला. त्याच्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून पार मला नाव आठवण आता, धमाल, पवित्रा धमाल काकू आहेत, त्यांना मी खूप खूप thank you म्हणते. हे बघा, इथं मी मॅचिंगचीच लेस वापरून काम केलं आहे. सगळ्यालाच व्हाईट व्हाईट वापरायला नको म्हणून इथं पिंक कलरचीच लेस वापरली आहे आणि काम केलं आहे लेसवरती. 3/4 बाह्या, तो मगाचा टॉप होता त्याच्यासुद्धा 3/4 स्लीव झाल्यात. काकूंनी मला माप दिलं आहे, त्या मापानं मी शिवलं आहे. माप घेणं खूप सोपं आहे. जेव्हा तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तेव्हा मी तुम्हाला स्वतःचं माप कसं स्वतः घ्यायचं हे सांगेन. इथं बघा, परत हा पण नायरा पॅटर्नच आहे. त्यांनी सांगताना सांगितलं आहे माझ्या मुलीला पोट खूप आहे, त्याच्यामुळं तुम्ही चुण्या करा किंवा आंब्रेला करा. त्याच्यामुळं आंब्रेला काही ह्या कापडात शक्य नाही आहे, त्याच्यामुळं मी हा नायरा कट बनवला आहे. यालासुद्धा बघा कट आहे, इथून इथून असा कट आहे. ही ही कुर्ती मी 550 रुपयामध्ये दिली आहे. त्यांनी गाऊन पण घेतले, त्याच्यामुळं शिपिंगचे मीच भरले. 4 झाले ना त्यांचे सगळे मिळून नग, त्याच्यामुळे शिपिंग चार्जेस मी भरले. जर तुम्ही 4 नग एकदम घेतलेत तर तुम्हालाही परवडेल आणि शिपिंग मीही भरू शकेन. आता पुढची कुर्ती दाखवते. ही कुर्ती पुण्यातल्या सोनम साबळे हिची आहे. तब्येत बारीक आहे, 32 चेस्टचा आहे हा, त्याच्यामुळं तिनं आतून तिची रिक्वायरमेंट होती, आज गरज नाही अस्तरची, पण तिनं आतून अस्तर लावायला लावलं आहे. त्यामुळे ह्या दोन खालच्या कुर्त्या अस्तरच्या आहेत. खूप छान आहे बघा हे डिझाईन.
बांधणी आहे, प्युअर बाटिक जाड कापड आहे. तुम्ही डेली यूजला ज्या रेडीमेड कुर्त्या घेता त्या घ्याच, त्याच्यासोबत अशी एखादी कुर्ती नक्की घेऊन बघा. याला गोल्डन लेसचं काम केलं आहे. खूप सुंदर असा हा नेक पॅटर्न तयार झाला आहे. याच्या स्लीव छोट्या आहेत, स्लीव्जला अशी लेस लावली आहे बघा. आणि ही कुर्ती साईड कटवाली आहे. मगाच्या कुर्त्या नायरा होत्या, ही सिम्पल साईड कटवाली कुर्ती आहे. तुम्ही ही प्लाझो, लेगिन्स किंवा पटियाला अशावरती सहज वापरू शकाल. गोल्डन कलरवर, व्हाईट कलरवरती हे दोन्ही टॉप सुंदर दिसतील. मगाचे टॉप प्लाझोवर खूप सुंदर दिसतात. आता अजून एक शेवटचा दाखवते आजच्या कलेक्शनमधला बघा. हे सुद्धा प्युअर बाटिक कॉटनचं कापड आहे, जे गाऊनसाठी मी आणते त्यातनंच तिनं हे सिलेक्ट केलं आहे. तिनं सिलेक्ट नाही, तुम्हीच करा तुमच्या चॉईसनं, असं नाही तिनं सांगितलं आहे सोनमनं मला, सोनम साबळेनं. हे बघा सुंदर असा नेकला खूप छान दिसत आहेत ह्या लेस. ही लेस जर तुमचं बजेट एक्स्ट्राचं असेल तर तुम्ही ही लेस अखंड इथं साईड कटला लावू शकता. बजेट 101 रुपयानं वाढेल. ही कुर्ती मी अस्तर लावलं आहे त्याच्यामुळं मी 670ला दिली आहे तिला. अस्तर आहे बघा या कुर्तीला. ही ती वरची जी लेस आहे तीच त्याच्या तुम्ही इथं 2-3 पट्ट्या करू शकता. 101 रुपयानं तुमचं बजेट वाढू शकतं. खूप सुंदर याच्याही बाह्या बघा तुम्ही 3/4 झाल्या आहेत. फिनिशिंग तुम्ही बघू शकाल मागच्या साईडनं. प्रत्येक याच्यावरनं डबल टिप आली. याच किमतीमध्ये तुम्ही रेडीमेड कुर्त्याही घेता, पण त्याच्यापेक्षा ही कुर्ती ही टिकाऊ होणार आहे. त्याला तुम्हाला कुठंही डबल टिपा मारायची गरज नाही. मागून टक्स आहे, त्यामुळं फिटिंगला खूप छान बसणार आहे. तर असं हे आजचं कलेक्शन होतं. तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं नक्की सांगा. आत्ता बघा सध्याला हा माल आहे अवेलेबल, अजूनही माल मी आणत राहणार आहे, तरी तुम्ही नक्की सांगा तुम्हाला हे सगळं आवडतंय का. अशाच वेगळ्या वेगळ्या कुर्ती, वेगळे वेगळे गाऊनचे प्रकार तुम्हाला आवडत आहेत का नक्की सांगा. परत भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.